हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा. इथं महादेवाच्या मंदिरात मी जर सोमवारी येते हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शेअर पण केलं तुमच्यासोबत. पण या अगोदर मी दुसऱ्या मंदिरात जात होते, तर आज ह्या मंदिरात आले होते. काय तर मला एक कपडे पण तुम्हाला दाखवायचे होते, विठ्ठल रुक्माई राम लक्ष्मणाचे. तर हे बघा, विठ्ठलाचा ड्रेस मी शिवला होता आणि हे ड्रेस राम लक्ष्मणाचे पण मीच शिवलेले होते. तर ते तुमच्यासोबत मला दाखवायचं होतं, त्यामुळे म्हटलं की चला ह्या मंदिरात जाऊन. मला एवढी काही जमत नाहीत शिवायला, पण तरी ॲडजस्ट करते जसं जमल तसं, कारण गुरुमामानेच मला शिकवले होते कसे शिवायचे काय करायचे. तर तर इथे बघा माझी पूजा वगैरे सगळी झाली. आता माझ्या
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर चला आज सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली मी. तर आज आत आली होती मंदिरामध्ये, तर म्हणलं विठ्ठलाचा ड्रेस दाखवतो मला. तर हा बघा, ती त्या दिवशी मी शिवत होते ना तो हा ड्रेस आहे. तर बघा किती छान ड्रेस आला आहे देवाला. एखाद्या वेळेस बिघडतो माझ्याकडून, कारण मला धोती जमत नाही खालची, पण तरी कसा तरी शिवले. मी तर नकोच बोलत होते, पण गुरुमामा म्हणले की नाही शिवावंच लागते. त्यांनी मला शिकवलं होतं, जवळ बसून शिकवलं होतं मला धोती बनवायला. तर एखाद्या वेळेस माझ्याकडून राहूनच जातं. तर बघा तुम्हाला कसा वाटतोय, मला तर म्हणजे छान दिसायला एकदम विठ्ठलाच्या अंगावरचा ड्रेस. पण पाहिजे तशी धोती नाही जमत, पण असो आता जशी जमते तसं मी शिवायचा प्रयत्न करते मी. तर चला
तर चला आज आहे सोमवार. आज सोमवार सोमवारी उशीर झाला, मग गेल्या सोमवारी मी आले नव्हते. उठायलाच उशीर झाला होता त्यामुळे, कारण उशीर झाला ना मंदिरात नको वाटतं यायला त्यामुळे. तर आज ना आज पण माझ्या लक्षात नव्हतं सोमवार आहे म्हणून. मी उशिरापर्यंत झोपले होते, तरी पण सहा वाजता उठले होते. तर त्या अगोदर ना मला आज एक स्वप्न पडलं. म्हणजे मी, शिवानी आणि माझ्यासोबत अजून एक ताई होत्या, गावातल्याच आहेत, पण मला आठवत नाही आता नेमकं कोण होतं. तर तर आम्ही मंदिरात चाललो होतो, तर त्या म्हणल्या मला मला म्हणल्या की माझा हा तांब्या जे आहे देवाचा तर तो छोटा पडायला लागला आहे, मला पाणी पुरत नाही, त्यासाठी मोठा तांब्या घ्यायचा आहे. तर मी म्हणलं की माझा तर तांब्या तुमच्यापेक्षा छोटा आहे, तरी मी ह्याच पाण्यानं म्हणजे ह्यातच पाणी घेऊन जाते मंदिरामध्ये, मग तुम्ही कसं काय म्हणताय, तुमचा तर माझ्यापेक्षा मोठा आहे. तरी त्या बोलले की मला महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकायला कमी पडतं, त्यामुळे मला मोठा तांब्या घ्यायचा आहे. तसं म्हणले की तेवढ्यात आमचा मण्या आला आणि मण्यानं मला उठवलं, कारण तो त्या सकाळी सकाळी दुधासाठी खूप घाई करतो, त्याला उठलं ना दूध द्यावं लागतं, त्यामुळे मला जाग आले. मग उठल्याच्या नंतर मला त्या स्वप्नाचा अर्थ कळाला की म्हणलं आज सोमवार आहे, गेल्या सोमवारी मी गेले नव्हते, म्हणून महादेवाने मला आठवण करून देण्यासाठी सकाळी सकाळी मला जसं म्हणतात सकाळी सकाळी स्वप्न पडलं. आणि तसं म्हणतात की सकाळचे स्वप्न खरे होतात म्हणून, आणि खरंच आहे. मी गेल्या वेळेस फक्त छोट्या तांब्या भरून पाणी आणलं होतं, पण मला पाणी पुरलं नव्हतं. तेव्हा मला वाटलं म्हणजे त्याचा गेला सोमवार आणि त्याच्या गेल्या सोमवारी, मग तेव्हा मला वाटलं की आपण जरा जास्त पाणी आणायला पाहिजे होतं, म्हणून आज ना मी स्टीलची कळशीच घेऊन आले. मी आज स्टीलच्या कळशीतच पाणी आणलं होतं आज मी जास्तीचं.
तर चला, असा असतो देवाची देवाची लीला. आपण जेव्हा कोणतं देवदेव करतो ना, तर त्या देवाला आपल्याकडून करून घ्यायची असते सेवा, त्यामुळे आपण करतो. खरं तर आपला काहीच हेतू नसतो, देवाला आपल्याकडून करून घ्यायचं असतं, म्हणून आपल्याला काहीतरी परिस्थिती दाखवतो देव. तर तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर म्हणजे मी सोमवारी महादेवाला मंदिरात का येते, पहिले येत नव्हते, फक्त जेव्हा सोळा सोमवार माझे असतील तेव्हा का जेव्हा म्हणजे महाशिवरात्र वगैरे असेल तर तेव्हाच मी मंदिरात येत होते. तर तुम्हाला तर मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी की अकरा गुरुवार, अकरा नाही पाच गुरुवार फक्त मला म्हणजे काय म्हणते त्याला लवंगा ज्या आहेत तर महादेवाच्या पिंडीवर व्हायच्या आहेत. अकरा लवंगा घ्यायच्या, आपले जे बी काही इच्छा आहे ते बोलायचे हातावर घेऊन, आणि मग नंतर एक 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 ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत देवाला व्हायचं. पण ते जे आहेत ना म्हणजे लवंगा तर अख्ख्या पाहिजे, फुटलेल्या तुटलेल्या नाही जमत, त्याला फुल वगैरे पाहिजे सगळं व्यवस्थित तशा. तर मला चांगला फरक पडला, त्यामुळे म्हणलं की चला जेवढे सोमवार होतील तेवढे करायचे, मोजून मापून नाही करायचे, म्हणजे पाचच करेन अकरा तर करेन. आता माझे किती सोमवार झाले मला आठवत पण नाही, पण जोपर्यंत होतं आहे तोपर्यंत मी येणार आहे मंदिरामध्ये, कारण मला खूप म्हणजे छान फरक पडला आहे. म्हणजे कसं असतं ना, आपण कष्ट तर करतो, काम करतो, पैसा घरात येतो, पण आपल्याला पुरत नाही, पाहिजे तसे मनासारखे कोणते कामं होत नाही, कोणाचे पैसे द्यायचे असले तर लवकर देणं होत नाही, काहीतरी काहीतरी अडचणी येतात, पैसा लवकर घरात येत नाही, अशा अडचणी मला येत होत्या खूप साऱ्या. त्यामुळे मग मला सांगितलं होतं असंच की लवंगा घेऊन मंदिरात जात जावं म्हणून, त्यामुळे मला चांगला फरक पडला आहे असा.
तर इथे बघा, आता मी मंदिरातून घरी आले आणि आता इथे स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. तर आज म्हणलं की चला, जशी पावभाजीला भाजी बनवतात तर तसेच बनवता, म्हणजे पाव काही नाही, ह्याच्यावर पुरीच बनवायची ती मला ह्या भाजीवर. त्यामुळे तर इथं फ्लावर, शिमला मिरची, बटाटं, बाकी काही भाज्या पाल्या नव्हत्या, एवढ्या दोन चारच भाज्या होत्या, तर तेवढ्याच मी त्यात ॲड केल्या. तुमच्याकडे जर अजून असल्या म्हणजेच गाजर, बीट, अजून बरंच काही काही भाज्या आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो त्यामध्ये. तर माझ्याकडे तेवढे तीनच वस्तू होत्या, त्यामुळे मी तेवढ्या तीनच ॲड केल्या त्यामध्ये. तर इकडे एकीकडे शेवायचा भात करायला चालू आहे, कारण स्वयंपाकाला उशीर होणार होता आणि माझा सोमवार असल्यामुळे मी आज थोडासा उशीरच केला होता स्वयंपाक बनवायला. त्यामुळे मग त्या अगोदर काकूला शेवायचा भात करून दिला आणि नंतर आता इथं राईस बनवायला चालू आहे. म्हणजेच आपले राशनचे जे तांदूळ असतात तर त्या तांदळाचा इथं भात बनवायला चालू आहे. तर इथं पुलाव बनवायला चालू आहे. तर इथं बासमती वगैरे तांदळाचे तर सगळेच बनवतात, पण म्हणलं चला आज राशनच्या म्हणजे तांदळापासून बनवू पुलाव. तर इथे बघा, माझ्याकडं ज्या बी काही भाज्या होत्या तर मी त्या सगळं ॲड केलं त्यामध्ये. माझ्याकडे काय होतं, कांदा, टमाटर, बटाटं, फ्लावर,
अजून शिमला मिरची जे बी भाज्या होत्या तर त्या सगळ्या ॲड केल्या, वाटाणे. आणि आता इथं सगळे मसाले टाकायला चालू आहे. यामध्ये धने पावडर, गरम मसाला वाटलेला होता मी तो गरम मसाला, आणि थोडंसं लाल तिखट काही नव्हतं टाकलेलं कारण हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या त्यामुळे. हळद टाकलेली नाही आहे मी, कारण मला पुलाव बनवायचा आहे बिना हळदीचा, त्यामुळे. तसं तर पुलावला हळदीचा वापर करत नाहीत, खिचडी जेव्हा बनवायची असेल तेव्हाच हळदीचा वापर करावा लागतो. तरी ते मी तांदूळ स्वच्छ अगोदर धुवून घेतले होते, धुवून घेऊन ठेवले होते फोडणी टाकायला तोपर्यंत. तर इथं फोडणी वगैरे मी टाकून झाली फोडणी, आणि नंतर मग त्यामध्ये तांदूळ टाकले आणि तांदूळ टाकल्याच्यानंतर पाच मिनटं तेलात परतू दिले आणि नंतर त्यामध्ये मी पाणी ओतलं जेवढं लागेल तेवढं. एका गिलासाला एक तांब्या पाणी ओततो आम्ही भाताला, तर आपल्याला जसा पाहिजे तसा मोकळा भात होतो त्यामुळे. तर इथे आता भाजी करायला चालू आहे. मगाशी तुम्ही पाहिलं होतं की मी बटाटं, फ्लॉवर, शिमला मिरची सगळं एकत्र कुकरला शिजायला ठेवलं होतं. तर तेच आता फायनली शिजलं होतं मस्त, मला जसं पाहिजे तसं एकदम गाळ शिजलं होतं. तर ते पूर्ण मी एकजीव करून घेतलं आणि आता इथे फोडणी टाकायला चालू आहे. फोडणीला पहिल्यांदा कांदा टाकला फोडणीला, तर नंतर इथं टमाटर टाकून घेतलं आणि नंतर शिमला मिरची एक होती ती टाकून घेतलं. तोपर्यंत माझा इकडं पुलाव तयार झाला होता. ह्या पुलावला बघून तुम्ही म्हणणार पण नाहीत की हा राशनच्या तांदळाचा भात आहे म्हणून, एवढा छान झाला होता. तर असो, इथं आता लाल तिखट, धने पावडर एवढे दोनच मसाले ॲड केले, बाकी काही जास्त मसाले वापरले नाही, ॲड केलेले नाही आहे, कारण पावभाजी पण नव्हती माझ्याकडं. शिवानीचं म्हणणं होतं की आणायचं का आणायचं का, पण मी मला राहू दे, जसं असेल तसं भागवता, कारण कवा जायचं दुकानाहून, कधी आणायचं, तो स्वयंपाकाला उशीर झाला असता, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं. तरी पण भाजी खूप म्हणजे खूप छान झाली होती, कारण आता मी केली आहे म्हणल्यावर मी छानच म्हणणार, तुम्हाला थोडीच सांगणार आहे की खराब झाली होती म्हणून. पण तुम्ही स्वतः करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. कोणते पण मसाले न ॲड करता भाज्या करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल स्वतःला, मी सांगण्यापेक्षा. तर इथं आता मी पीठ वगैरे आईच मळून ठेवलं होतं अगोदरच, तर इथं आता पुऱ्या बनवायला चालू आहेत. पुऱ्या जास्त काही बनवायच्या नव्हत्या कारण काकू तर तेलकट खात नाहीत, मी आणि शिवानी दोघी पुरत्याच बनवायच्या होत्या. तिथं पुलाव करून घेतला मी, म्हणजे मिक्स भाजी करून घेतली. तिथं पुऱ्या लाटायला चालू आहेत माझं सगळं. तर आजचा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आता फायनली माझ्या पुऱ्या वगैरे सगळ्या तयार झाल्या तिथं, आणि आत्ता फायनली सोमवार सोडण्याची तयारी होत आली म्हणायचं फायनली, कारण मंदिरात पण बराच टाईम गेला माझा. मंदिरात येऊन पाणी वगैरे भरून स्वयंपाक बनवायला मला अकरा साडे अकरा वाजल्या होत्या. मग स्वयंपाक वगैरे बनवूस तर दुपारी बराच उशीर झाला मला. तर इथे बघा माझं ताट रेडी झालं आहे, कारण नंतर मग दूध खीर केली मी, ते काय तुमच्यासोबत शेअर केली नाही. आणि आपली ब जे पुरी भाजी आणि पुलाव भात आणि.